अश्लील चाळी करणाऱ्या कॅफेवर तोफखाना पोलिसांची कारवाई. कॅफे चालक विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सावेडीतील पंपिंग स्टेशन रोडवरील ताठे नगर येथे सुरू असलेल्या कॅफे शॉपवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. कॅफेत अश्लील चाळी सुरू असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. पोलिसांनी मुलामुलींना समज देऊन सोडून दिले. ही कारवाई शुक्रवारी सायंकाळी 6:45 वाजता करण्यात आली. या प्रकरणी कॅफे मालक ओमकार कैलास ताठे यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोल्ड स्टार कॅफेमध्ये मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. त्यानुसार कोकरे यांच्या सूचनेवरून police head constable Dattatray Jape, Dinesh More, Sumit Gawali यांच्या पथकाने छापा टाकला. पोलीस येताच कॅफेतील काही इसम आणि मुली दुसऱ्या दरवाजाने पळून गेले. कॅफेत 3 बाय 3 रुंदीचे प्लायवूड बोर्ड, वेगवेगळे कंपार्टमेंट दिसले. काही मुलं आणि मुली अश्लील चाळी करतानाही दिसून आले. त्यांना समज देऊन सोडून देण्यात आले. कॅफेच्या आतमध्ये लाकडी कंपार्टमेंट बनवून त्यास बाहेरून पडदे लावून आत सोफे ठेवून मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचे दिसले, असे पोलिसांनी फिर्यादीत म्हटलं आहे. तर पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.